मित्रांनो, आज आपण गणिताचा खूप महत्त्वाचा भाग म्हणजे measurment, परिमाण शिकणार आहोत आणि एका युनिटचं दुसऱ्या युनिटमध्ये किंवा एका परिमाणाचं दुसऱ्या परिमा परिमाणामध्ये रूपांतर कसं करायचं हे आपण शिकणार आहोत. आता याच्यासाठी काय काय माहिती पाहिजे आपल्याला की एका इथे बघा, आता आपण एक किलोमीटर म्हणजे शंभर मीटर, एक मीटर म्हणजे सेम शंभर सेंटीमीटर आणि एक सेंटीमीटर म्हणजे दहा मिलीमीटर, तसंच एक लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर. हे परिमाण आपल्याला माहिती पाहिजे. पहिल्यांदा एका परिमाणाचं दुसऱ्या परिणामा परिमाणामध्ये रूपांतर करण्यासाठी हे पॉईंट आपल्याला माहिती पाहिजे. आता एक रुपया म्हणजे काय तर शंभर पैसे, या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. ठीक आहे. किंवा एक तास म्हणजे काय तर साठ मिनिटे आणि साठ एक मिनिट म्हणजे किती साठ सेकंद आहे. ठीक आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला जर माहीत असतील ना तर आपण एका परिमाणाचं दुसऱ्या परिमाणामध्ये रूपांतर सहज करू शकतो. ठीक आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट काय आहे तर परिमाणाचं रूपांतर करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी माहिती पाहिजे. तर इथे बघा, मी इथे दोन नियम लिहून दिलेले आहेत. आता हे दोन नियम जर तुमचे पाठ असतील ना तर आपण सहज हे गणित सोडवू शकतो. ठीक आहे. बघा, मी इथे काय दिलेलं आहे, मोठ्या युनिटमधून लहान युनिटमध्ये रूपांतर करायचं असेल तर आपल्याला काय करायचं आहे, मल्टिप्लाय करायचं आहे. बरं, मग ते मल्टिप्लाय कशा कशाबरोबर करायचं आहे ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे. काय लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, मोठ्या युनिटमधून लहान युनिटमध्ये जर आपल्याला रूपांतर करायचं असेल तर आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. ठीक आहे. आणि लहान युनिटमधून मोठ्या युनिटमध्ये जर रूपांतर करायचं असेल तर आपल्याला करायचं आहे डिवाइड, म्हणजेच भागाकार. बघा विद्यार्थ्यांनो, इतकं सोपा नियम आहे ना की सहज लक्षात येईल आपल्याला. बऱ्याच मुलांना हा प्रॉब्लेम येतो. मग स्कॉलरशिप असेल, एम पी एस सी असेल, स्पर्धा परीक्षांना असेल किंवा किंवा त्याचप्रमाणे आपलं रेशिओ असेल, गुणोत्तर आणि प्रमाण असेल, हे सगळे गणित सोडवण्यासाठी आपल्याला युनिट एका परिमाणामधून दुसऱ्या परिमाणामध्ये रूपांतर करता येणं खूप गरजेचं असतं आणि आपण आज ते शिकणार आहोत. दोन नियम लक्षात ठेवायचे, लक्षात राहतील बाळांनो. कोणता शिकायचा आहे, मोठ्या युनिटमधून लहान युनिटमध्ये जर आपल्याला करायला लावलेलं असेल तर आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे आणि लहान युनिटमधून आपल्याला जर मोठ्या युनिटमध्ये रूपांतर कन्वर्ट करायला लावलेलं असेल तर आपल्याला डिवाइड करायचं आहे. बघा, आता हे दोन नियम आपले इकडे इकडे गणितामध्ये कसे लागू होतात ना ते आपण आता बघूयात. ठीक आहे.
बघा आता इथे आपल्या पहिल्या गणितामध्ये दिलेलं आहे सहा लिटर, याचं काय करायचं आहे आपल्याला मिलीलिटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. सहा लिटरचं काय करायचं आहे मिलीलिटरमध्ये कन्वर्ट करायचं आहे. आता बघा बाळांनो, इथे आपल्या लक्षात येते इकडचे जे आपण परिमाणं घेतलेले आहेत, measurment घेतलेले आहेत ते मोठे आहेत आणि इकडचे जे परिमाणं घेतलेले आहेत ते लहान आहेत. ते आपण इथे लिहूनही घेऊयात. ठीक आहे, इथे मोठे परिमाणं आहेत आणि इथे लहान आहेत. ठीक आहे, बघा आता इकडे आपल्याला दिलेले आहे सहा लिटर दिलेलं आहे आणि इथे दिले इंटूमध्ये करायचं आहे एम एलमध्ये. म्हणजे आता सहा लिटरचं जर आपण एम एलमध्ये करत असेल तर लिटरचं इथे बघा लिटरचं एम एलमध्ये करत असेल तर कोणतं परिमाण मोठं आहे, आपलं लिटर हे परिमाण मोठं आहे आणि मिलीलिटर जे आहे ते परिमाण छोटं आहे. म्हणजे आपल्याला विचारलेलं आहे की मोठ्या परिमाणामधून आपल्याला छोट्या परिमाणामध्ये रूपांतर करायचं आहे. बघा मोठ्या परिमाणामधून लहान परिमाणामध्ये रूपांतर करण्यासाठी आता इथे नियम लिहून दिलेला आहे. मोठ्या युनिटमधून लहान युनिटमध्ये रूपांतर करताना आपल्याला मल्टिप्लाय करायचं आहे. मग आता हे माहिती पाहिजे आपल्याला की एक लिटर म्हणजे किती मिलीलिटर, एक हजार मिलीलिटर, आणि आपल्याला करायला लावले आहे मल्टिप्लाय. मग सहज करायचं बाळांनो, बघा सहा मल्टिप्लाय एक हजार. ठीक आहे, काय केलं बाळांनो आपण, जे लिटरचं माप आपल्या दिलेलं आहे अंक आपल्याला, ठीक आहे, तो काय दिलेला आहे सहा दिलेला आहे आणि एम एलशी म्हणजेच एक हजाराशी आपण काय केलं त्याचं मल्टिप्लाय केलेलं आहे. आणि पुढे उत्तर तुम्हाला माहिती आहे, एक हजारने आपण सहा हजाराला मल्टिप्लाय केलं किती उत्तर येणार आहे, सहा हजार येणार आहे. आणि अशी गणित आल्यानंतर बघा बाळांनो, आता इथे सहज आपण करू शकतो, एक हजारचा पाढा तयार करू शकतो. पण असे आले की इकडच्या साईडचे जेवढे झिरो आहेत ना तेवढे इकडे लिहून टाकायचे आणि जेवढे अंक राहतील, आता इथे सिक्स राहिला, इथे वन राहिला आहे, सिक्स वन जा सिक्स, अशा पद्धतीने मल्टिप्लाय करायचं जेणेकरून आपला वेळ वाचेल आणि आपण परफेक्ट गणित सोडवू शकतो. ठीक आहे, आपण दुसऱ्या पद्धतीने सोडवू शकतो परफेक्ट गणित, त्याचाही काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्याला वेळ वाचवायचा असतो म्हणून आपण काही ट्रिक वापरायचे असतात. ठीक आहे, आता हे लक्षात आलं का, आपण मोठ्या युनिटमधून लहान युनिटमध्ये रूपांतर केलं आहे म्हणून काय केलं आपण इथे मल्टिप्लाय केलेलं आहे. नियम इथे पहिला लागू झालेला आहे, म्हणजे आपल्याकडे काय सहा लिटर म्हणजे सहा हजार मिलीलिटर. ठीक आहे, आता दुसरं गणित आपण बघूया. ठीक आहे, दोनशे ऐंशी म्हणजे two hundred eighty grams into K G, म्हणजे आपल्याला ग्रॅमची काय करायला लावली आता किलोग्रॅममध्ये रूपांतर करायला लावलेलं आहे. कुठे आपलं ग्रॅम, ठीक आहे, आपण याच्यामध्ये ग्रॅम घेतलेलाच नाही आहे, आपण ग्रॅम लिहून घेऊयात. आपण एक किलो म्हणजे किती ग्रॅम, एक हजार ग्रॅम. ठीक आहे, आणि ठीक आहे, आता त्याचं उलटं विचारून घेऊयात आपण, करून घेऊयात आपण. ठीक आहे, गणितामध्ये आता काय दिलेलं आहे आपल्याला, दोनशे ऐंशी ग्रॅम दिलेले आहेत, दोनशे ऐंशी ग्रॅम दिलेले आहे, त्याचं करायचं आहे आपल्याला के जीमध्ये करायचं आहे, म्हणजे ग्रॅमचं करायचं आहे के जीमध्ये, सॉरी किलोग्रॅममध्ये आपल्या.
आता लहान याचं काय करायचं आहे, मोठ्या याच्यामध्ये करायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, लहान याचं मोठ्या याच्यामध्ये रूपांतर करायचं आहे. मग नियम काय आहे बाळांनो बघा, लहान युनिटमधून मोठ्या युनिटमध्ये रूपांतर करताना आपल्याला करायचं असं डिवाइड. ठीक आहे, मग ते पहिल्यांदा आपल्याला बघावं लागेल एक किलो म्हणजे एक हजार ग्रॅम, म्हणजे आपल्याला एक हजाराने या संख्येला काय करावं लागेल, डिवाइड करावं लागेल. ठीक आहे, आपण मांडून घेऊयात. दोनशे ऐंशी भागिले एक हजार. ठीक आहे, भागाकार करताना अशाच पद्धतीनं मांडायचं असतं. कॅन्सलेशन केलं करता येईल आपल्याला, इथे कॅन्सलेशन नाही आले. मग आता बघा <coughs> समजा कॅन्सलेशन आपल्याला करता नाही आले तर काय करायचं बघा, जशी संख्या आहे ना तशी लिहून टाका. ठीक आहे, पहिले अंक काय केले, वरचे अंक आपण जसे आहे तसे लिहून टाकले. अशा संख्येचा डिवाइड करताना बघा एकच्या पुढे किती अंक आहेत, एक दोन तीन. मग इकडून ध्यानात ठेवायचे कोणत्या साईडनं, आपल्या आपल्या उजव्या साईडनं, म्हणजे आपल्या उजव्या हाताच्या साईडनं एक दोन तीन, एकच्या पुढे तीन झिरो दिलेले आहेत म्हणून एक दोन तीन अंक सोडून आपण काय केला, पॉईंट दिला. आणि इकडे काहीच नाही आहे म्हणून काय दिले आपण, झिरो दिलेला आहे. लक्षात येते का बाळांनो? अशा वेळेस काय करायचं, जेव्हा दहाच्या पटीत संख्या आलेल्या असतात खाली छेदाला, तेव्हा वरच्या संख्येमध्ये एकच्या पुढे जेवढे अंक असतात ना तेवढे अंक आपल्या उजव्या हाताने सोडून द्यायचे आणि पॉईंट देऊन टाकायचा, आणि राहिलेले अंक असेल किंवा नसेल तर झिरो देऊन टाकायचा. ठीक आहे बाळांनो, म्हणजे काय झाले बघा, दोनशे ऐंशी ग्रॅम म्हणजे किती, झिरो पॉईंट दोनशे ऐंशी किलोग्रॅम. समजते का बाळांनो? बघा आपण काय केलं, लहान संख्येचं मोठ्या संख्येत कन्वर्ट करताना आपल्याला काय करायचं आहे, डिवाइड करायचं आहे. मग कोणत्या अंकाने डिवाइड करायचं आहे, तर इथे आपल्याला माहिती आहे बघा, एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम्स. ठीक आहे, म्हणून एक हजार आहेत, म्हणून आपण इथं काय केलं, एक हजाराने त्याला डिवाइड केलं. ठीक आहे, आता आपण पुढचं गणित बघू. एकोणावीस पॉईंट दोन किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? ठीक आहे, आता इथे काय दिलं आपल्याला, किलोग्रॅम हे मोठा आपलं युनिट आहे, किलोग्रॅम म्हणजे मोठं युनिट दिलं आहे आणि ग्रॅम हे आपलं छोटं युनिट आहे. म्हणजे मोठ्या युनिटचं आपल्याला छोट्या युनिटमध्ये रूपांतर करायचं आहे. मोठ्या युनिटचं छोट्या युनिटमध्ये रूपांतर करताना आपल्याला मल्टिप्लिकेशन करायचं असतं, म्हणजे मल्टिप्लाय करायचं, गुणाकार करायचा. ठीक आहे, मग आता इथे एक हजार आहेत म्हणजे आपण एकोणावीस पॉईंट सॉरी हां मी खाली घेते, एकोणावीस पॉईंट दोन या संख्येला आपण एक हजाराने मल्टिप्लाय करणार आहोत. आता हे मल्टिप्लाय करताना कसं करायचं बाळांनो बघून घ्या. आता ह्या पूर्ण आता पूर्ण या पॉईंटकडे लक्ष देऊ नका पहिल्यांदा. ठीक आहे, आता या पूर्ण संख्येने जर आपण एक हजारला गुणलं तर इकडे बघा, इकडच्या साईडला किती अंक आहे, झिरो आहेत, ते जसे आहे तसे आपण लिहून घेऊयात. ठीक आहे, ते लिहून घेतले. आता एकशे ब्याण्णव इथे दिलेले आहेत आपल्याला, पॉईंट का सध्याला लक्ष देऊ नका, एकशे ब्याण्णव दिले आहेत. एकशे ब्याण्णव जर आपण एकला गुणलं तर काय येणार आहे आपलं, एकशे ब्याण्णवच येणार आहे. म्हणजे आणि आता पूर्ण गणितामध्ये बघा, आता आपलं गणित केवढं आहे, इथपर्यंत पूर्ण गणित आहे. ठीक आहे, म्हणजे एकशे सॉरी ब्या एकोणावीस पॉईंट दोन हे यांनी कशाला गुणायचं होतं आपल्याला? एक हजाराला गुणायचं होतं. म्हणजे या पूर्ण गणितामध्ये आपल्या पॉईंटच्या त्या साईडला किती अंक आहेत, म्हणजे आपल्या उजव्या हाताला किंवा ह्या साईडला पॉईंटच्या साईडला पॉईंटच्या ह्या साईडला किती अंक आहेत, तर पूर्ण गणितामध्ये पॉईंटच्या त्या साईडला एकच अंक आपल्याला दिलेला आहे. म्हणून काय करणार आहोत आपण, उजव्या आपल्या हाताच्या उजव्या साईडला इकडून मोजायचा, हे देण्यात ठेवायचं, इकडनं एक अंक सोडला आणि पॉईंट दिला, म्हणजे आपलं उत्तर आलं एकोणावीस हजार दोनशे. किती आलं आपलं उत्तर? एकोणावीस हजार दोनशे ग्रॅम. कळतंय का बाळांनो? आपल्याला मोठ्या संख्ये युनिटचं छोट्या युनिटमध्ये रूपांतर करताना आपल्याला गुणाकार करायचा असतो. इथे पॉईंट दिलेला होता म्हणून आपण काय केलं, पूर्ण गणितामध्ये एकच पॉईंट आपल्या पॉईंटच्या त्या साईडला एकच अंक होता म्हणून आपण एक अंक देऊन सोडून पॉईंट दिला. ठीक आहे, पूर्ण गणित सोडवायचं प्रथम आणि नंतर मग पॉईंट द्यायचा, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, त्यानंतर आपण चौथं गणित बघूयात. बघा बाळांनो, चार मीटर इंटू सेंटीमीटर. आता मीटर हे आपलं मोठं युनिट आहे का छोटं युनिट आहे, म्हणजे मीटर मोठं की सेंटीमीटर मोठं हे आपल्या लक्षात यायला पाहिजे अगोदर. ठीक आहे, आपल्याला माहिती आहे मीटर हे मोठं असतं, म्हणजे मोठ्या याच्यातून आपल्याला काय करायचं आहे, छोट्या याच्यामध्ये कन्वर्ट करायचं आहे, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, मल्टिप्लाय करायचं आहे. मग आपण इथे घेऊयात. पहिल्यांदा लक्षात घ्या, चार मीटर, एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर, तर शंभर सेंटीमीटर, म्हणजे आपण चारला शंभरने गुणणार आहोत. ठीक आहे, आणि चारने शंभरला गुणल्यानंतर येतात आपले चारशे, झाले आपले सेंटीमीटर. आले का लक्षात बाळांनो? फक्त दोन नियम आपल्या लक्षात आले पाहिजे. आणि हे जे वरती आहेत ना युनिट, हे युनिट जर आपले पाठ असतील ना पूर्ण, आणि हे दोन खालचे नियम, फक्त खालचे दोन नियम पाठ करा आणि दोन नियमामध्ये एका युनिटमधून दुसऱ्या युनिटमध्ये कसं कन्वर्ट करायचं, measurment परिमाणं कशी बदलायची किंवा एका परिमाणामधून दुसऱ्या परिमाणामध्ये कसं रूपांतर करायचं सहज करता येईल. बाळांनो, मला वाटतं तुम्हाला समजलं असेल. हे जे नियम आहेत ना ते लिहून ठेवा, व्यवस्थित पाठ करा आणि अगदी कोणत्याही स्पर्धा परीक्षेला तोंड द्या.